सुप्रिया सुळे यांनी खूप मोठा विजय मिळवलेला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार म्हणून त्या पुन्हा एकदा निवडून आलेल्या आहेत. ताई विरुद्ध वहिनी अशी ही लढत झाली आणि या लढतीमध्ये अखेर ताईंनीच विजय मिळवला. या ठिकाणी आपण पाहू शकतो पुण्यामध्ये आज सुप्रिया सुळे येणार आहेत, त्याच्याच आनंदात हे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, ते गुलाल खेळतायत, फटाके वाजवलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुप्रिया सुळेंच्या स्वागताची तयारी झाली आहे. याच कार्यकर्त्यांशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल तुम्ही? खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुलाल खेळतात, आनंद साजरा करताय, कसं वाटतंय?
सगळ्यात जास्त आम्हा सर्व महिलांना वाटतोय आनंद, कारण की महिलांनी पण भरपूर कष्ट घेतलेले आहेत आणि आमची खासदारकी सीट फिक्स असताना सुद्धा आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना, सुप्रियाताईंना प्रत्येक वेळेस आम्ही सहकार्य करत जाऊ ही भावना व्यक्त करते. आणि प्रत्येक वेळेस आमच्या सुप्रियाताई आमच्या प्रत्येक ह्याच्यातनं कष्टातनं असू दे की सुप्रियाताईंच्या कष्टातनं असू दे, आपल्या देशाचा अभिमान म्हणजे सुप्रियाताई आहे, तर या देशाचा अभिमान वाढवण्याचा प्रयत्न त्या प्रत्येक वेळेस करतील. आमचे प्रत्येक गोष्टी, प्रत्येक मुद्दा महिलांसाठी सुप्रियाताई ह्या लोकसभेत उप-, उपस्थित करतात आणि त्या लोकसभेत उपस्थित करताना महिलांसाठी त्या प्रत्येक वेळेस सक्रिय असतात. आम्हाला असं वाटतं की सुप्रियाताईंनी आमच्या ह्या आमच्या जे काही कष्टाचे आणि ह्याचं चीज केलेलं आहे त्यासाठी आम्ही त्यांना अभिनंदन करतो. पुन्हा एकदा त्यांना खासदारकीसाठी प्रेरित करतो. त्यापेक्षाही अशी इच्छा आहे की त्यांनी मंत्रिपदासाठी अपील करावं, मंत्रिपदही त्यांना मिळावं ही भावना व्यक्त करतो.
तुम्ही काय सांगाल? शरद पवारांची दहा उमेदवार होते, त्यापैकी आठ उमेदवार जिंकून आले, खूप मोठा विजय त्यांनी मिळवला, कसं वाटतं?
आम्हाला खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे की sharadpawar साहेबांनी जे संयम ठेवला, जे माणूस स्फूर्तीचा ठेवला, जातीभेद न करताना सर्व जाती धर्माला घेऊन जे ज्येष्ठ नागरिक पासून तरुण पिढीपर्यंत साहेब नेहमी न्याय द्यायचा प्रयत्न केला. ताईच्या संसदमध्ये पंधरा वर्षाचे लढत दिले, ताईच्या आज फळ आहे की सर्व जमात महिला मुलींसाठी जे लढत दिले, सर्व जाती धर्माला घेऊन लढत दिलेले आहे ताईने. आई विजय समाजासाठी नाही, सगळ्या देशासाठी एक चॅलेंजचा विजय झालेला आहे की समाजामध्ये व्हायलाच पाहिजे होता. जे घटना जे ताईने जे पवार साहेबांनी घडवले ते इतिहासमध्ये पहिल्यांदा असं घडलेले आहे. म्हणून एक चॅलेंजच्या रूपाने सर्व जाती धर्माचा एक चॅलेंज आहे. खूप आनंदीची गोष्टी आहे की आम्हाला जे भरभराटून जे मतदान दिले ते मतदानाचे जे सर्व जाती धर्माच्या लोकांनी जे मतदान केले त्यांच्या मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो.
तुम्ही काय सांगाल? सून विरुद्ध लेक अशी ही लढत झाली, सून विरुद्ध लेक अशी लढत झाली आणि अखेर लेकीनच विजय मिळवला.
सुप्रियाताईंशिवाय कोणी येणारच नव्हतं आणि ताई आलेले आहेत, आम्ही विजयी झालेलो आहोत.
नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आनंद साजरा करताना पाहायला मिळतात, फुगड्या खेळल्या जात आहेत. मागे जर आपण पाहिलं तर क्रेन वरती खूप मोठा हार तयार आहे सुप्रिया सुळे यांच्या स्वागतासाठी.
ढोल ताशे वाजतात, सगळ्या प्रकारे जल्लोषाची तयारी या ठिकाणी झालेली आहे. आता फक्त सुप्रिया सुळे यांच्या आगमनाची वाट हे सगळे कार्यकर्ते बघतात आणि काही वेळातच या ठिकाणी सुप्रिया सुळे यांचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी खूप मोठा आनंद पुन्हा एकदा या सगळ्या कार्यकर्त्यांकडून आणि सुप्रिया सुळे यांच्याकडून सुद्धा साजरा केला जाईल. अनेक अनेक प्रसंगांमधून या सगळ्या कार्यकाळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharadpawar सुप्रिया सुळे हे जात होते. ताई विरुद्ध वहिनी अशी ही लढत झाली आणि अखेर या लढतीमध्ये सुप्रिया सुळे यांनी खूप मोठा विजय मिळवला आणि सालाबादप्रमाणे यंदा सुद्धा सुप्रिया सुळे याच इथल्या एक जायंट किलर ठरल्या. खूप मोठा विजय त्यांनी खेचून आणला आणि सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्याकडून पराभूत व्हावं लागलं. अर्थात सगळ्याच कार्यकर्त्यांचा हा जल्लोष आहे, आनंदाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. सुप्रिया सुळे काही वेळातच आगमन होणार आहे त्यांचं देखील, त्यांची सुद्धा दृश्य आपण TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून पाहणार आहोत. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI. Baramati Lok Sabha मतदारसंघामधून खूप मोठ्या मताधिक्याने विजय मिळवल्यानंतर सुप्रिया सुळे या पहिल्यांदाच आज पुण्यात येत आहेत. पुण्यामध्ये त्यांचं मार्केट यार्ड परिसरामध्ये जे कार्यालय आहे त्या ठिकाणी त्या येणार आहेत आणि त्यातच सध्या आनंदोत्सव साजरा केला जातोय. कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमलेले आहेत. गुलाल ऑलरेडी खेळून झालेला आहे. आता फक्त ताईंची वाट बघणं चालू आहे. काही वेळातच सुप्रिया सुळे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होणार आहे आणि आपण पाहू शकतो त्या ठिकाणी सगळेच कार्यकर्ते गुलालात माखलेले आहेत आणि आनंद साजरा केला जातोय. शहराध्यक्ष माझ्या बरोबर आहे. दादा, काय सांगाल, खूप मोठा हा विजय आहे, आत्मविश्वास होता पहिल्यापासून माहिती
शंभर टक्के आत्मविश्वास होता. आत्मविश्वास महाराष्ट्रातल्या तमाम नागरिक भगिनींवर, मतदारांवर होता, कारण की मागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये बिहार, युपी किंवा एकूणच नाही का जे जे स्टेट आहेत त्या बाकीच्या स्टेटमध्ये असल्या प्रकारचे साऊथमध्ये पक्ष फोडणे किंवा एकूणच नाही का घाणेरडं राजकारण पाहिलं, पण महाराष्ट्राने कधी ते अनुभवलेलं नव्हतं.
हॅलो, कुठले? हा, कुठले सर? हा, बोला की. हॅलो. बरं बरं बरं.
आणि ज्या पद्धतीने devendrafadnavis आंनी मागच्या दोन वर्षामध्ये पवार साहेबांचं कुटुंब फोडण्याचा प्रयत्न केला, ठाकरेंचं कुटुंब फोडण्याचा प्रयत्न केला, राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन पक्ष पळून नेले, चोरून नेले, ते महाराष्ट्राच्या नागरिकांना पसंत पडलं नाही. त्याचा उबग आला, किळस आली नागरिकांना. त्यामुळे महाराष्ट्राचा नागरिक पेटून उठेल, यांना धडा शिकवेल याची खात्री होती आणि तो धडा महाराष्ट्राच्या नागरिकांना शिकवला. तब्बल अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा त्या महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत. हे कुठेतरी devendrafadnavis आंनी केलेल्या पापाचं फळ आहे असं मला वाटतं. इथून कुठेतरी devendrafadnavis या केलेल्या चुका परत करणार नाहीत अशी अपेक्षा मी बाळगतो. त्यांनी सकारात्मक राजकारण नक्की करावं, पण अशा प्रकारचं विकृत आणि घाणेरडं राजकारण बिलकुल करू नये.
अ, sharadpawar पुन्हा एकदा अ, आचार्य चाणक्य आपण त्यांना म्हणतो राजकारणातले, पुन्हा एकदा ते
मागची पासष्ट मागची पासष्ट वर्ष या देशाच्या राजकीय पटलावर, सामाजिक पटलावर sharadpawar नाव एक वलय होतं आहे आणि उद्या सुद्धा राहील. पवार साहेबांचा करिश्मा कधीच कमी झालेला नव्हता. दुर्दैवाने त्यांना काही लोकांनी कमी समजण्याचा प्रयत्न केला, त्यांना मागच्या दोन दिवसापूर्वी धडा मिळालेला आहे. आणि मला असं वाटतं या धड्यातून जे शिकले ते ठीक आहेत, नाही शिकले त्यांना ईश्वर सुद्धा वाचू शकत नाही.
अजितदादांना एक काही मेसेज द्यायचा असेल?
नाही, अजितदादांना काय मेसेज द्यायचा? बारामतीसहित राज्यातल्या सगळ्याच मतदारांनी तो मेसेज महायुतीतल्या सगळ्याच नेत्यांना दिला आहे. त्यामुळे दादांसाठी स्पेशल निरोप असा काहीच नाही. एवढंच आहे की महाराष्ट्राला लढाऊ नेते पसंत असतात. महाराष्ट्राला कायम महाराष्ट्राचं हित, महाराष्ट्राची राजकीय अस्मिता, महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जपणारी लोक आवडत असतात. तो धडा माझ्यासहित सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी कायम लक्षात ठेवावा.
नक्कीच हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते अतिशय आनंदात असल्याचं पाहायला मिळतंय. भरपूर कार्यकर्ते आहेत, गुलाल ऑलरेडी सगळ्यांचा खेळून झालेला आहे आणि अ, बोलत आपण त्यांच्याशी, काय सांगाल, कसं वाटतंय आता?
खूप छान वाटतंय. महाराष्ट्राने सर्व गद्दार गद्दारांना त्यांची जागा दाखवल्याबद्दल आम्ही खूप खूप खुश आहे या देशातील आणि महाराष्ट्रातील जनतेवर.
अ, नक्कीच या ठिकाणी अ, सगळेच कार्यकर्ते आहेत. काय सांगाल तुम्ही, गुलाल खेळून झालेला आहे, आनंद साजरा करताय, काय भावना आहेत नेमक्या आता?
आम्ही खूप खुश आहोत. ताई खूप एक लाख प्लस मतांनी निवडून आले, त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आणि इथनं पुढं असाच आमचा विजयाचा गुलाल कायम आम्ही खेळत राहू. सहा महिन्यानंतर आमचे सचिन भाऊ दोडके पण आमदार होणार आणि तुतारी वाजणारच आहे.
अ, ताई विरुद्ध अ, वहिनी अशी एक लढत होती, भावनिक राजकारण थोडंफार केलं गेलं आणि तरी सुद्धा विजय हा ताईंचाच झालेला आहे आता.
ताई विरुद्ध वहिनी ही लढतच नव्हती, ही पवार साहेब विरुद्ध मो मोदी शहांची लढत होती. कारण का आमच्या घरात भांडणं त्यांनी लावली होती आणि हा विजय त्यांच्यावर झालेला आहे.
नक्कीच घरात भांडणं ज्यांनी लावली त्यांच्या विरुद्धच विजय मिळवला असं म्हणताय. तुम्ही काय सांगाल, आज अ, खूप मोठा दिवस आहे सगळ्याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी. sharadpawar साहेबांनी जे दहा उमेदवार उभे केले, त्यापैकी आठ जिंकून आले.
साहेबांनी राष्ट्रवादीचे दहा नववा उमेदवार थोडक्यावर आमचा गेलेला आहे, परंतु दहापैकी आठ निवडून आलेले आहेत आणि सगळ्यात मोठा विजय हा आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचा आहे. त्यामुळं सगळे तमाम पुणेकर आणि पुणे शहरातले नागरिक असतील किंवा बारामती लोकसभा मतदारसंघ आणि राज्यामध्ये सगळ्यात मोठा आनंद उत्सव साजरा केला जात आहे.
आपण पाहतोय पुण्यामध्ये सुप्रिया सुळे यांचं आगमन होणार आहे आणि या आगमनासाठी सगळे कार्यकर्ते सध्या स्वागतासाठी त्यांची वाट बघतायत. आज खरं तर शिवराज्याभिषेकाचं साडेतीनशे वर्ष आहे, त्यामुळे त्या निमित्ताने सुद्धा त्या सध्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करणार आहेत आणि त्यानंतर त्या या सगळ्या जो विजयाचा उत्सव चालू आहे त्यामध्ये सुद्धा सहभागी होणार आहेत. त्यामुळे ही सगळी दृश्य सुद्धा आपण पाहणार आहोत. तुर्तास तरी या कार्यकर्त्यांचा जो आनंद आहे तो अतिशय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.